नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या the family टूरच्या आपल्या ह्या hubli टूरच्या दुसऱ्या दिवसामध्ये. मित्रांनो, काल तुम्हाला सांगितलेलं की जर अरेंज झाली, रूम अरेंज झाली, ज्ञाना जर म्हणली की राहावा तर आम्ही राहणार आहे. तर ज्ञाना म्हणले राहावा तुम्ही, व्लॉग करून या आजचा. आणि रूमसुद्धा अरेंज झालेली आहे. जी रूम आपण काल घेतलेली तीच त्यांनी आपल्याला थोडीशी कमी पैसे करून आपल्याला आजसुद्धा दिलेली आहे. आणि उठलेलो आहे. आजचा प्लॅन आपला असणार आहे की आता जायचं आहे मंदिरात, परत आणि दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर माईट बी फॅक्टरीमध्ये जाणार आहे, ज्या फॅक्टरीमध्ये आम्ही काम करतो तो तेही दाखवणार आहे. आणि then 4च्या पुढं तुम्हाला इथं ही जी आत्ता गर्दी दिसते जत्रेत, बघा ही जत्रा आहे, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितले असेल. आणि पुढं जे लाल दिसतंय तुम्हाला, ओके, तर तो आहे रथ. तर तो रथ 4च्या पुढं ह्या रथाची यात्रा असते. स्वामींची मूर्ती वगैरे त्यात बसवतात. आणि ह्या संपूर्ण रस्त्यानं पुढंपर्यंत, म्हणजे पुढं गेट आहे एक मोठं, तर त्या गेटपर्यंत जाते आणि गेटपासनं परत पाठीमागं येते. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या रथावर, तो जो रथ दिसतोय पुढं, तर त्या रथावर संत्री, मोसंबी आणि खारका फेकून मारत असतात लोक. तर इथं म्हणजे साऊथला खूप वेळेला असंच असतं बघा, रथ असतो आणि त्या रथावर केळं म्हणा, काही वेगवेगळी फळं म्हणा, तर फेकून मारण्याचं ते इथलं हे आहे. आपल्या इथं कसं खारीक खोबरं आपण उधळतो, म्हणजे उधळतो आपले जे काही काट्या वगैरे असतात, तर तसं इथं ही पद्धत आहे. तर हे सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, बनून राहा शेवटपर्यंत. चला सुरू करूया आपली the family tour. मित्रांनो, रूम क्लीन करत आहेत आणि संजना मी बाहेर उभा राहिलेलो. संजनाला बघा काय दिसलं, काय आहे संजना?
तर मित्रांनो का तिथं खाली ना काल रात्रीपासून एक family आल्या पूर्ण, आणि त्या फॅमिलीनी पूर्ण असं जेवण वगैरे बनवलं. कालपासून आम्ही बघायला लागलोय, झोपायची वगैरे तिथं सगळी सोय केल्या. आणि तिथं आता सध्या ना पुरणपोळी करायला त्या महिला आहेत का नाही तिथं, त्या लेडीज त्या पुरणपोळी करायल्यात. आणि कसलं भारी वाटायला माहितीये का, खरोखर असं राहण्याची सुद्धा एक वेगळीच मजा आहे मित्रांनो. असं आपण करायचं आहे ना हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा असं जी मजा आहे family सोबत ही काय वेगळीच असते.
हो,
आणि ती अनुभवली आम्ही तशी बऱ्यापैकी बाहेर जाऊन जेवण वगैरे करणं. तर त्यांनी आता पुरणपोळीचं नैवेद्य करायला लागले, ते बघून भजी वगैरे केले होते त्यांनी मगाशी, त्यामुळे खूप छान वाटलं. इथली पुरणपोळी करायची पद्धत पण थोडी वेगळी आहे, ती तुम्ही बघितली असेल.
इथं अशी याच्यावर झोपलेले रात्री सगळे मस्तपैकी
होय, खूप छान वाटत होतं.
मोकळ्या आकाशाखाली. संजनाला असं राहूस वाटायला आले होय ना?
होय, मला असं वाटायला लागलं की आपण पण त्यांच्यात जॉईन व्हावं आणि आपण पण तिथं जाऊन राहावं असं वाटायला लागलंय. <laughs>
बघा हे हुबळीचा नजारा बघा तोपर्यंत मित्रांनो. तर हा जो पार्ट आहे आपण जिथं आत्ता आहे, तर याला हळे हुबळी म्हणजे ओल्ड हुबळी, हळे म्हणजे ओल्ड कन्नडमध्ये, तर त्या पार्टमध्ये आपण आहे. आणि खूप छान, म्हणजे हा एरिया कमी गजबजलेला आहे. ॲक्च्युली जो न्यू हुबळी म्हणजे जी नवीन शहर आहे, तर तिकडं सगळं ट्रॅफिक, मोठमोठ्या बिल्डिंग वगैरे तुम्हाला दिसतील. खरं इथं रेसिडेन्शियल एरिया खूप जास्त आहे. आणि हे पुढे दिसतं ते पार्क आहे.
तर संध्याकाळचा नजराणा खूप छान बघायला मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला खरोखर.
चला जाऊया दर्शन. हां चला मित्रांनो, दर्शन घ्या तुम्ही सुद्धा.
काल एवढीच गर्दी आहे बघा आज सुद्धा. चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे, नाश्ता करायचा आहे. यावेळेला काय विशेष जाणवलं की प्रत्येक ठिकाणी नाश्ता वाटतायत. म्हणजे वेगवेगळी मंडळं काय करतायत की असं ट्रॅक्टरमधनं येत आहेत आणि ट्रॅक्टरमधनं येऊन महाप्रसाद वाटतायत. आता आम्ही इथं काय घेतलं, गिरमीट घेतलं बघा. म्हणजे सगळ्या प्रकारचा नाश्ता आहे. काल आम्ही बघितला शिरा होता, उपीट होता, भात होता वेगवेगळ्या प्रकारचे, इवन फ्रूट सॅलड सुद्धा काल वाटत होते. खूप वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता इथं वाटतायत लोक. फक्त प्रॉब्लेम काय होतोय, घाण खूप करतायत लोक, म्हणजे खातायत आणि बाहेर टाकून देतात, एवढाच विषय आहे. चला आता आम्ही खाणार आहे गिरमीट, तुम्ही गिरमीट खायला या. चला मित्रांनो, बघा इथं आम्हाला मिळालेलं आहे प्रसादामध्ये भाकरी आणि झुणका. आता हे झुणका जरा वेगळं आहे, कारण हे मला ह्याचं पीठ वाटत नाहीये, आपल्या बेसनचं डाळीचं वाटत नाही.
डाळीचं.
माझ्या मते आपलं जे हे असतं ना सांडगा, सांडग्यामध्ये जसं असतं तसं ते मिक्स याचं दिसतंय ते. खरं टेस्टला अतिशय बेस्ट आहे. आणि भाकरी कर्नाटक पद्धतीची, म्हणजे कागदासारखी एकदम ओघा पातळ अशी कट लगेच तुकडे होणारी, एकदम कुरकुरीत भाकरी. नाश्त्याला तोटा इथं नाहीये आणि जेवणालाही तोटा इथं यावेळेला नाहीये. हो का, दुसरा इथं लगेच लागलाय.
हो का, इथं दोन लागले.
आता हे खाणार आम्ही आणि तिथं काय मिळतं ते बघणार आहे.
चला.
चला नाश्ता करायला या तुम्ही मित्रांनो. चला तर तिथून आम्ही घेतलेलं आहे बघा मित्रांनो पाणी, असं पाणी म्हणजे पॅकिंग मधनं देत आहेत ते, आणि भात घेतलेला आहे. त्यामुळे आमचं सगळं जेवण आता फुल होतंय, होय ना संजना?
हो, आणि खूप छान आहे.
आणि भाकरी कशी लागली, काय आहे ती?
ही आंबाड्याची भाजी असते ना, आंबाड्याची भाजी तशी लागते ही टेस्ट.
आंबट अशी चांगली आहे टेस्टला.
आंबट अशी छान आहे, मला लय आवडते.
आणि भाकरी कसं, भाकरीनं त्या पोट भरत नाही, खरं मोठी असल्यामुळं वेळ लागतोय का नाही, त्यामध्ये सेन्सेशन येतं की पोट भरायला लागले आपलं.
वेळ लागतोय चावायला.
आता आम्ही खाणार आहे यांचा चित्रांना.
चित्रांना
इथं काय म्हणतात मसाले भाताला मित्रांनो, चित्रांना म्हणतात. तर आम्ही खाणार आहे चित्रांना. चला
आपल्या जसं स्वामी समर्थांचं किंवा गजानन महाराजांचं जसं वस्तू असतात तसंच आहे इथं बघा. हे पलंग आहे स्वामींचा, वाजवायचं जे वाद्य आहे ते आहे. हे सगळं साहित्य इथं काल मांडलं होतं. तर इथं बघा त्यांच्या पादुका वगैरे आणि ते जे वाजवतात ते पण आहे. आणि इथं महाराजांची जी पलंग आहे ते आहे. आणि इथं खूप छान असं देखावा केलाय बघा. तर समोर गुरु आणि शिष्यांचं खूप छान असं मूर्त्या किती छान इथं असतात इथं. आणि इथं महाराज म्हणजे साधनेला बसतात असं असतं. तर इथं संपूर्ण खूप छान देखावा केलाय बघा.
मस्त आणि सुंदर असा देखावा आहे. चला तर मित्रांनो, सकाळी छान असा नाश्ता झालेला आहे मंदिरापाशी आणि जाऊन मंदिरामध्ये बसलो होतो बराच वेळ. खूप छान आणि खूप शांत वाटतं तिथं. त्यानंतर आम्ही रूमवर येऊन हेल्मेट वगैरे घेऊन आता आम्ही चाललेलो आहे फॅक्टरीकडे, जिथं आम्ही काम करतो ना मित्रांनो, तिकडे चाललोय. आता भरपूर गर्दी आहे. आता तुम्ही बघू शकताय बाहेरच्या बाजूला आपण आलोय तरी सुद्धा गर्दी आहे, कारण की आता 4 वाजता जो तो रथ असतो तो रथ प्रवेशद्वारापाशी येतो आणि तिथून परत रिटर्न जातो. खूप छान असं दृश्य तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर आता आपण जाऊया. मित्रांनो, आपण चाललो होतो खरं जाताना इथं बघा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी इथं काय ना काही वाटतात लोक. आता इथं बघा केळं सरबत आणि काहीतरी स्वीट द्यायला लागलेत. कसली भारी इथली लोकांची हे बघा श्रद्धा बघा देवाच्या प्रती. त्यांनाही करणं म्हणजे एक देवाचं आपण काहीतरी करतोय असं होतंय. तरी बघा केळ ही आणि सरबत बघा समस्त असं थंडगार सरबत. चला चला तर मित्रांनो, आता सरबत पितो, भेटूया नंतर. मित्रांनो, इथं जी समोर दिसत्या ती फॅक्टरी नाही, इथं आम्ही काम करत होतो वरच्या बाजूला. इथं फक्त लेडीज काम करायचे आणि खाली इथं जेंट्स वगैरे असायचे. तर इथं मी काम करायचं आणि आमचे इंजिनियर साहेब आहे की नाही, ती इकडं ही जुनं दिसते की नाही तिथं काम करायचे. खरं ती आता काय झालंय मी तर मित्रांनो, इथं जुनं इथं होते, इथं इंजिनियर साहेब काम करत होते, फर्निचरचं जे काय काम असायचं ते. आणि इकडं आता ही नवीन त्यांची ब्रँच इथं नवीन काढल्या बघा. तर कसं होतंय की नाही इथं आलं की नाही तुम्हाला तर काय कसल्या शब्दात सांगू, लई असं अटॅच होतंय आणि इतकं वाईट वाटतंय ना. आम्ही एवढ्या लांबून अक्षरशः पाऊण ते पाऊण तास लागायचा पळत पळत यायचं, कारण 9 वाजता इथं गेटच्या आतमध्ये 9 वाजता एंट्री असायची. तर ते आम्हाला ओरडायचे, आम्ही खूप लहान होतो, अक्षरशः पळत येईस्तोवर लाल भडक व्हायचं अक्षरशः. मी तर खरं खूप खूप म्हणजे खूप असं कष्टाचं आणि अटॅचमेंटचं अशी या फॅक्टरीशी नातं आहे. श्री जयलक्ष्मी एंटरप्राइजेस इथं काम केलं आम्ही. अक्षरशः आमच्या इंजिनियर साहेबांना मला 30 रुपये आणि इंजिनियर साहेबांना 40 रुपये पगार होता त्यावेळेला 2006ला. चला तर मित्रांनो, इथं अजून सगळी ओळखतात आम्हाला, त्यामुळे त्यांच्याशी भेटल्यानंतर खूप भारी वाटतं. चला आता सगळ्यांना भेटूया आपण. चला तर मित्रांनो, आपण भेटून वगैरे आलेलो आहे आणि आता गर्दी भरपूर व्हायला लागल्या. तुम्हाला एक विशेष असं दाखवायचं होतं, जसं आपल्या म्हणजे विठ्ठलाची पंढरपूरची जशी वारी असत्या, इथं आता लोकांना जसं वाटलं होतं तसंच काहीच इथं पाहायला मिळालं आम्हाला. रोडला, प्रत्येक रोडला प्रत्येक ठिकाणी पाणी वाटप किंवा सरबत किंवा असं इथं बघा भात वगैरे देतात, भात शिरा ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार असं मोठ्या मोठ्या पाटल्या देतात आणि तसाच महाप्रसाद खायला या म्हणून आग्रह करतात आणि देतात.
थांबवतात, गाडी थांबवतात, खावाचं म्हणतात, जरा जरा घ्या. असं प्रत्येक ठिकाणी आम्ही ताक पिलं, एका ठिकाणी रसना पिला, एका ठिकाणी मँगो सरबत पिला आणि आता म्हणजे इथं राईस आणि शिरा.
खरं खावा. राईस आणि शिरा खायला बघा, क्वालिटी एक नंबर आहे बरं का खरं.
क्वालिटी सुद्धा चांगली आहे. तुम्ही बघितलं नाही, प्रत्येक
हो का, हो का, त्या तिकडे पण अशी थांबवतात गाड्या वगैरे अशा येत येत जातात कंटिन्यू आणि त्यांना पाणी वाटप सुद्धा केलं जातंय मित्रांनो. अतिशय छान असं नियोजन आहे. चला तर आम्ही आता हे खाऊन घेतो मित्रांनो. 4:15 झालेले आहेत आणि रथ आता थोड्या वेळातच हलणार आहे तिथून. संपूर्ण तयारी झालेली आहे, गर्दी भरपूर आहे आणि रथ इतका छान सजवला मित्रांनो. इथून वरनं दिसतोय, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा तिकडं तो रथ दिसतोय, लाल कलरचा आहे तो. मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूने येतोय. इतका छान असा मस्त सजवलाय, भरपूर अशी गर्दी झाल्या. तिथनं रथ असा तो पुढं पुढं पर्यंत जो मुख्य प्रवेशद्वार आहे इकडून असा इकडं जातो मित्रांनो. पुढं खूप सारी गर्दी होते आणि जे त्याला रथावर टाकायला खारका आणि जे मोसंबी असतात ते इथं खाली विकायला. तर चला आता आम्ही पण काय करतो, खारका आणि त्या मोसंबी घेऊन येतो आणि तुम्हाला मी दाखवतो नंतर रथ आल्यावर. तर मित्रांनो रथ आल्यानंतर त्याच्या जी फुलं उधळणार आहेत त्याची तयारी इथं केल्या बघा. आपण जिथं राहतो तिथंच त्या बिल्डिंगमध्ये इथं केल्या. तर इथं एक बॉक्स ठेवलाय आणि इथं एक बॉक्स ठेवलाय, म्हणजे खूप छान नजारा आपल्याला बघायला मिळणार आहे. हो का, इथे तयारी चालू आहे. अरे बघा फुलांच्या पाकळ्या करायला तिथनं फुलांच्या पाकळ्या ही इथं आल्यानंतर बरोबर त्या रथावर पडायची पाहिजे.
फुलांच्या पाकळ्या आहेत ते सगळे
त्यात कुंकू मिक्स करायला लागलं. हो का, थर्माकोल पण मिक्स करणार आहे वाटतं. कसली भारी तयारी सुरू आहे बघा.
तिथनं
आणि इथनं दाखवते मित्रांनो, इथून खाली सोडणार आहेत वाटतं. हा बरोबर आहे, इथून बरोबर ह्याच्याद्वारे खाली सोडणार आहे त्यांनी. आणि तो बघा नजराणा आणि गर्दी बघा. आणि तो बघा रथ, ते बरोबर सूर्याचं किरण त्याच्यावर येते. 5:30ला सोडणार आहेत मित्रांनो, हलणार आहे रथ तो. खरं लय भारी असते. आता खारका आणि जी खोबरं आहे अहो घेऊन यायला पाहिजे आपल्याला.
तिथं विकायला.
विकायला खाली हो का, तिथं लेडीज दिसते हो का मोसंबी आणि तिथं खारका विकायला लेडीज येल्लो साडीवाली. चला खारका खोबरं घेऊन या ना. भरपूर गर्दी आहे, जेवढी माणसं येतात तेवढीच माणसं जातात मित्रांनो. भरपूर भरपूर गर्दी आहे आज आणि थोड्या वेळानं अजून जास्त गर्दी होणार आहे, कारण की हलायला जागा नसते इथं. ही सगळं भरलेलं असते पूर्णपणे, तुम्हाला बघायला मिळेलच आता.
मित्रांनो 5:30 वाजता रथ हलणार आहे. तुम्हाला दाखवायसाठी रथाच्या जवळ आलोय बघा. ऑलरेडी तुम्हाला दाखवलाय रथ खूप वेळेला. खरं बघा म्हणजे लोकांचं टार्गेट काय असतं इथं की जो वरचा कळस आहे तर त्या कळसाला जे काही खारीक आणि जे काही संत्री वगैरे त्यांची फळं जी आहेत तर ती फेकून बरोबर त्या कळसाला मारायची आणि त्या कळसाच्या वरती राहिली पाहिजे, असं म्हणजे एक प्रथा असते इथं. तर ते सुरू आहे आणि गर्दी वाढायला लागली. म्हणजे आत्ता 4:30 वाजलेत, खरं गर्दी बघू शकताय तुम्ही इथं किती झाले. म्हणजे मी सजेस्ट करेन की शाण्या माणसांनी या गर्दीत खाली थांबण्यात अर्थ नाही. आपण सुद्धा काय करायचं आता लॉजच्या वर आपल्या जायचं आहे, तिथून फुलं वगैरे टाकणार आहेत, तिथंच जायचं आणि तिथूनच आपण संपूर्ण रथयात्रा बघायची आहे. थोडंसं चिरमुरं फरसाण वगैरे आम्ही खायला घेणार आहे आणि आता वर जाऊन बसणार आहे. चला तिथे भेटूया. पालखी आलेली आहे मित्रांनो स्वामींची आणि त्याच्यावर आता पुष्पवृष्टी करत आहे ते.
सगळी फुलं पुढं गेलीत. चला, ही आता ही पालखी गेली गावात, फिरून आणतात ते. त्या दोन्ही सुद्धा मूर्ती आहेत बघा, सिद्धारूढ स्वामींची आणि गुरुनाथरूढ स्वामींची. आपलं मेन जे टार्गेट आहे, म्हणजे मेन जे आपल्याला जे बघायचं आहे ते आहे, तर ते जो काही रथ आहे तो रथ पुढे येणार आहे. 5:30ला सुरू होतो तिथून आणि मग तिथनं हळूहळू हळू पुढं पुढं पुढंपर्यंत त्या गेटपर्यंत जाणार तिकडं आणि then after परत रिटर्न येणार आहे. तर आपल्याला ते बघायचं आहे. लोकेशन आपल्याला खूप छान गावलं मित्रांनो, कारण जिथून हे फुलं वगैरे सगळं टाकणार आहेत पालखीवर, तर त्या ठिकाणीच आपण थांबलोय. आपण इथून बघितलं तरी चालेल किंवा वर जायला ही आपली रूम आहे, वरच्या फ्लोअरवर जाऊन बघितलं तरी चालेल. मित्रांनो, वर येऊन थांबलेलो आहे, पोझिशन घेतलेली आहे. खूप लोक नाही आहेत इथं वर, जे फुलं वगैरे टाकणार आहेत, अरेंजमेंट करणार आहेत तेवढीच आहेत. आणि इथनं व्ह्यू आपल्याला बेस्ट मिळणार आहे बघा. अगदी पाक म्हणजे संपूर्ण आपल्याला अर्ध्या रस्त्यात जो येणार आहे तर अर्ध्या रस्त्यापर्यंत सगळं आपल्याला बघायला येणार आहे इथून. आता ही गर्दी हळूहळू वाढत आहे बघा. तिथं तुम्ही जर बघितलं जिथं रथ आहे तर त्या ठिकाणी परत सगळं आता ब्लॉकेज झाले, म्हणजे लोक जाऊन तिथं थांबलेत. आता ती लोक पुढे चालत येणार, त्याचबरोबर ही सगळी जी लोक आहेत तर ही सगळी सुद्धा लोक, याच्यामुळे एकदम गर्दी जास्त होणार आहे. आपल्याला बेस्ट पोझिशन गावले. खायला आम्ही गिरमीट परदानी घेतलंय बघा इथलं, आणि चिरमुरा फरसाणा घेतलेला आहे. आणि इथून होणार आहे पुष्पवृष्टी. गोप्रो सुद्धा आपला लावलेला आहे, टाइमलॅप्स तुम्हाला दिसेल पुढं. रथ येताना संपूर्ण इथंपर्यंत येईपर्यंत संपूर्ण टाइमलॅप्समध्ये दिसणार आहे.
तर मित्रांनो बघा, तिथं फुगं घेतलेले आहेत आणि ते फुगे सोडल्यानंतर रथयात्रा सुरू होणार आहे असं वाटतंय. तर इथं पण आता जे तुम्ही बघितलं ते इथं फुलं सोडायची जी तयारी होती त्याचं पूजन होतं. तर आता बघा फुगं सोडल्यावर बरोबर आता रथ सुरू होणार आहे. तर बघूया आता फुगं सोडतील बघा. अतिशय भक्तिमय असं वातावरण आहे. आता फुगे उडतील. तर मित्रांनो हल्लेला आहे बघा, फुगे सोडलेले आहेत आणि रथ त्या जागेवरून हल्लेला आहे. आता हळूहळू करत रथ पुढं पुढे येत राहतोय बघा. आणि गर्दी बघा कसले. तरी बघा मित्रांनो, फुगं वर गेल्यात मस्त आकाशात, खूप छान वाटलं. असं बरोबर फुगं उडलं त्यावेळी रथ हल्ला तिथून. आता रथ आता समोर तिथून आता इकडं पुढं पुढं पुढे येत राहतोय आणि त्याच्यावर त्या खारका आणि जे मोसंबी असतात ते आता त्याच्यावर टाकले जातात. तर आपल्याला इथून वरूनच टाकायला मिळणार आहे यावर्षी, त्यामुळे खूप छान वाटायला लागले. त्याला खूप महत्व आहे. जसं आपल्या इकडं गुलाल खोबरं उधळतात पालखीवर, तसंच इथं रथावर खारका आणि मोसंबी मारले जातात मित्रांनो. आणि जे खाली पडलेलं असतात ते वेचतात सुद्धा, ते खूप चांगलं असतं असं म्हणतात. चला तर बघूया आता पुढं पुढं रथ यायला लागलाय बघा. लोकांच्या मध्ये जोश बघा. अजून एक सांगायचं मित्रांनो, तिथं जो तुम्हाला दोन पाण्याचे दोन टँकर दिसत आहेत, ते रथ जसं जसं पुढे येईल तसं देवाला म्हणजे गार वाटायसाठी का काय असं काहीतरी असणार आहे, त्यामध्ये पाण्याचा टँकर असा पुढं पुढे यायला लागलाय. आणि बघा वेगवेगळी लोक ढोल ताशा वगैरे जसं आपल्या महाराष्ट्रात असतं तसंच इथं नगारा वगैरे वाजवतायत, नाचतायत लोक. आणि अतिशय भक्तिमय असं वातावरणात रथ पुढे येत आहे मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, अक्षरशः ढोल ताशे नगारे आणि ट्रॅडिशनल कॉस्ट्युम घातलेले सुद्धा ते ढोल ताशेवाले आहेत बघा. आणि आपलं आता फुलं जे हे करायचे आहेत तर त्याचं हे तिकडे घ्यायला लागलेत. हे घेणार बरोबर मधी आणि पाठीमागणं येत आहेत रथ. बघा पाठीमाग रथात जर बघितलं तर पाठीमाग आहे आपले जे सिद्धारूढ स्वामी आहेत तर त्यांची मूर्ती आहे आणि त्याच्या खाली गुरुनाथरूढ स्वामी जे आहेत त्यांची मूर्ती आहे. तू इकडे सरक संजय. पोलिसांचा सर्कल आहे बघा दोरीना आणि रथ ढकलतायत हातानं, वळत नाहीत तर रथ ढकलतायत बघा.
बघा, जे खारका आणि फळं वगैरे फेकून मारतायत लोक, ते गुरुनाथरूढ स्वामी आणि सिद्धारूढ स्वामी यांना लागायला नको म्हणून जाळी लावले. खरं जी माणसं उभा राहिले आजूबाजूला रथावर त्यांना मात्र लागतंय, इथून दिसतंय ते हल्लेलं आहे बघा. आता बघा पाठीमागून ढकलत आहेत रथ. बघा आम्ही सुद्धा आता फेकतोय.
ओम नमः शिवाय.
इधर संजना आता पुष्पवृष्टी होणार आहे बघा मित्रांनो. मित्रांनो आता इथून कुठंपर्यंत जाणार आहे बघा, पुढे जे गेट दिसतंय, हे जे गेट दिसतंय त्या गेट पर्यंत जाणार आणि तिथून रिटर्न येणार आहे. गर्दी बघा मित्रांनो, हे मगाशी म्हणत होतो इतकं फुल होतंय. आता ही माणसं तिथपर्यंत चालत जाणार आणि परत आणि रिटर्न येणार. तोपर्यंत आता हा बॉक्स परत आणि भरणार आहेत बघा मित्रांनो. तिकडे गेलेली पालखी परत आणि आता रथ आलेला आहे रिटर्न. अराउंड किती एक तास लागला ना संजना?
एक तास झाला तिकडे जाऊन. हो.
एक तास झाला आम्ही बसलोय. तर परत आणि इथं पुष्पवृष्टी होणार आहे बघा. माणसं बघा सगळीकडं जिथं जागा मिळेल तिथं बिल्डिंगवर उभा राहिलेत. आणि
मित्रांनो, एवढ्या गर्दीत काय कोण आलंय बघा,
बंद नाही ते दुसरं
कोण आहे ते दुसरं काहीतरी आहे. तर बघा सोंगाड्यामधलं सोंगाडी रूप असत नाही तसं आहे बघा तिथं.
सोंग घेतलं बघ.
बघा ती बाहुली वगैरे आणि ते ढोलकी वाजवतात. बहुतेक कुठेतरी ती वरातीत असणार आहे, ती आत्ता दिसतात आपल्याला, होय ना? वरातीत नाही,
सोंगाडे नाही, सोंग घेते. सोंग माहिती आहे का तुला?
सोंग माहित आहे, माहित आहे.
काहीतरी बोलतोय.
बघा सोंग घेतात का नाही ती सगळी दिसायल्यात बघा. ती वाजवतात बघा, असं ती नाचायला लागल्यात बघा मित्रांनो. आणि सोंग घेतलेली अशी मोठी मोठी यायला लागलेत बघा माणसं. तुम्हाला दाखवतो आता पुढे येतील. खूप छान सोंग घेतलेली लोक दिसतायत हो का. केवढं मोठी मूर्ती आहे बघा. पाठीमागं नरसिंह अवतारच आहे काय अहो, हनुमान.
हनुमान आहे, हनुमान.
आणि ती पुढं हनुमान आहे बघा. आणि पुढचं पण काय माहित नाही आम्हाला, खरं कसलं छान दिसतंय बघा. आताच एवढ्या गर्दीत नाही पोलीस गाड्या आणि सोंगाडी.
चला मित्रांनो, कालचा आणि आजचा आपला हुबळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आजच इथं संपवतोय. कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही कसं आलो, ती राईड आणि इथलं दर्शन वगैरे सगळं तुम्हाला रुटीन आमचं दाखवलं. आजच्या व्हिडिओमध्ये आजचा प्लॅन नव्हता तुम्हाला इथला रथोत्सव दाखवायचा, म्हणून आम्ही स्टे केला. आणि आजचा रथोत्सव आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. थोडंसं सिद्धारूढ स्वामींचं दर्शन, त्याचबरोबर आपण कुठल्या परिस्थितीतून गेलेलो हे सगळं स्वतःला जाणीव करून देण्यासाठी, त्या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवण्यासाठी आम्ही इथं येत असतो. लवकरात लवकर 10,000 सबस्क्रायबर पूर्ण करा, म्हणजे आमची इथली संपूर्ण स्टोरी तुम्हाला डिटेलमध्ये सांगता येईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आवाज खूप जास्त आहे, दर्शन घ्या श्री सिद्धारूढ स्वामी परिसराचं.